तर ह्या चौथ्या टर्मला तर कोण कोण सुद्धा फिरकले नाही आज आतापर्यंत.
बर
कोण सुद्धा नाही. अहो असा करून देणारा ढाणेवाग एकच फक्त खरे साहेब.
जरा सातशे कोटी निधी यशवंत माने आमदार साहेबांनी आणलाय.
हा, मग इकडं निदान आ, आ, सगळ्यात आ, सतरा गावाला नुसतं पन्नास कोटी दिला असतं तर गा गादी टाकायची रस्ता झाला असतं ही.
एक मिस्त्री म्हणला लय मग आमच्याकडे तर तुम्हाला दो एक वर्ष दीड वर्ष झालं खरे साहेबाचा कामाचा धडाका चालू आहे म्हणत होतो.
बर.
औंढी गावामध्ये. मी आता म्हणजे प्रॉपर मोहोळ तालुक्यातलं गाव.
हजार सातशे कोटी निधी दिलाय. ही निधी कोणाला दिलाय?
कोणाला दिलाय?
अहो राजन पाटलाने काय केलंय? बारावाड्याचा विकास केलाय.
उभा आहे ते पाठीमागं
तुम्हाला सांगतो बारा वाड्या आहेत त्या का नाही त्या बारा वाड्याला ही सतरा गावं जी आहेत ती का ही पूर्ण उरते.
हां. हां. तिला निधी सरकारने दिलाय की तुम्ही गाळ्याचं म्हणताय गाळ्याचं पाच पाच लाख घेतलंय.
सरकारने निधी दिलाय. ग्रामपंचायत गाळे खाली बांधलं आणि वर बिल्डिंग बांधली. आयत्या ह्याच्यावर आयत्या बाजावर हे बाळा त्यांनी झालाय.
मग आता काय होईल इथलं
इथलं सगळं पडणार की.
कुणाला?
खरे साहेबाला.
का रस्ता दिलाय म्हणून?
रस्ता दिलाय म्हणून बी ना आधी बी.
अहो आता परत आता तिथली तुमचा
तुम्हाला सांगतो तसलं ते हे टाकलं असतं की प्रत्येक अं, रस्त्यावर काय हा पेवर ब्लॉक पडला असते दोन हजार सातशे कोटीमध्ये.
Pure काय बर बर हां
ते माणसाची जर जीवितहानी झाली तर त्याला कोण जबाबदार आहे? तर यशवंत माने जबाबदार असेल.
बर.
एक तर त्यांनी हे काम करायला नको होतं तिथे यायला नको होतं.
ग्रामपंचायती
नारळा नारळ आणायला काय लागतंय? हार आणायला काय लागतंय?
बर.
आणायचं हा नारळ आणायचा हार आणायचा एक बोर्ड तयार करायचा लावायचा आणि अं, उद्घाटन करून निघून जे जायचं ते पुन्हा कोणाचं गाठ नाही ना भेटणार.
हां. हां. बरं आता कशात उद्घाटन झालंय? प- फुलचं काम कसं आहे पण?
आमदारचं काम काय अं, सांगेल त्या कामावर आमदार राहील.
कोण सांगतंय?
राजन पाटील.
मी पत्रकाराला विचारलं आमच्या गावातल्या तुला का पंधरा कोटीची जाहिरात लावली आहे म्हणलं बातमी लावली आहे काम गावात कुठं ती पंधरा कोटीची कामं जावं म्हणलं मला.
हां हां बर.
अहो ते अंबाबाईचं मंदिर इथे राजूभाऊ खरेगड आम्ही आज गेलो आणि उद्या ह्या रस्त्याचं काम चालू झालं आहे ही जर माणूस मागच्या पंचवार्षिकला असता ह्या मोहोळ तालुक्याचा काय पलट झाला असता.
हां हां आमदारांनी पुन्हा आरोप फोडलेला ते काय काय
ना नारळ फोडले की मग लय बार नारळ फोडले की आता ह्या वरच्या रस्त्याचा पण नारळ फोडलाच होता कुठं रस्ता झालाय
बर. झालं नाही अर्ध रस्ता
मराठा आरक्षणासाठी तर मी दहा वेळा फोन केला आमदार साहेबाला.
बर.
बालाजी वाघ बोलतोय मला ते मराठा आरक्षणाचं काय करताय तुम्ही आमच्या मतदारसंघाचा आमदार आहे तर त्यांनी एक शब्द चक्र काढला नाही.
हां बर
अहो या राजू खरेंना आम्ही नुसतं म्हणलं आम्ही त्या अंतरवलीला जाणार आहे आमचं मनोज जरांगेचं काय दहा गाड्या दिल्या हो भावने एका नुसत्या.
आणि खरंच आम्ही सतरा गाव फुल पाठिंबा देणार आहोत.
हां नमस्कार मी भारत शिंदे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो अ, मी सध्या मोहोळ मतदारसंघातील आणि पंढरपूर तालुक्यातील जे सतरा गावं प्रामुख्याने जोडली गेले आहेत त्या गावामध्ये म्हणजेच फुलचिंचोली आणि विटे ह्या रस्त्यावरती मी उभा आहे. त्या प्रत्येक गावांमध्ये कुठल्या ना कुठल्या माध्यमातून येथील नागरिकांना जोडण्याचा प्रयत्न केला जातो. या प्रत्येक नेता प्रयत्न करताना दिसून येत आहे.
त्यामध्ये संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी या सतरा गावामध्ये रस्ता असेल, पाणी असेल किंवा कोणत्याही स्वरूपाची मदत करताना दिसून येत आहेत. येणाऱ्या विधानसभेचाही आता बिगुल वाजायला सुरुवात झाली आहे. यामध्ये विद्यमान आमदार यशवंत माने यांनी देखील मोहोळ मतदार स- संघातील लोकांसाठी तब्बल दोन हजार सातशेहून अधिक कोटी रुपयांचा निधी, विकास निधी आणला असल्याचं देखील सांगितलं गेलं आहे. गेल्या चार दिवसापूर्वीच आमदार यशवंत माने यांनी फुलचिंचोली या गावामध्ये काय काय कामं केली आहेत ते आपण उपस्थित असलेल्या नागरिकांना आपण विचारणार आहोतच. तत्पूर्वी मी आता याच गावात असलेल्या वाडी वस्तीवर जो राहणारा प रस्ता आहे फुलचिंचोली विटे या रस्त्याला जाणार आहे, त्या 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 रस्त्याचं मुर्मीकरण राजू खरे यांनी स्वखर्चातून करून दिले असल्याचं देखील माहिती मिळत आहे. चला तर मग पाहूया या ठिकाणी जे काय उपस्थित नागरिक आहेत आपण त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय आपलं मामा नाव काय आपलं? नाही, तुमचं नाव सांगा आधी ना, तुमचं नाव सांगा.
रामचंद्र डोंगरे.
गाव कुठलं?
विटे
विटे. काय होती रस्त्याची परिस्थिती पहिली या?
रस्त्याची परिस्थिती बेकार होती.
बर.
ये जायसुद्धा येत नव्हतं.
हां.
आता ते राजू खऱ्याने रस्ता करून दिला आपल्याला.
हां.
ही चांगली गोष्ट आहे.
कधी दिलाय, कधी झाला रस्ता हे?
हे गे एक दिवशी गेलो दुसऱ्या दिवशी लगी मुरमी करून करून दिलं हं.
बर आधी कसा होता रस्ता?
आधी जायला यायला सुद्धा येत नव्हतं.
मग काय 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 अडचणी येत होत्या तुम्हाला इथं?
जाताच येत नव्हतं ना याच्यावरून.
त्या कशा अडचणी काय होत्या तुम्हाला?
अडचणी इकडे गावाला इकडे तिकडे जाता येत नव्हतं ना.
कुणाला बोललं नव्हतं तुम्ही?
बोललो पर करा करा म्हणजे अं, करा इकडे येतच नव्हती ना आपल्याकडं.
फोन येत नव्हते?
कोणी नेता इकडे येत नव्हता.
बर. मग गेलता का नाही तुम्ही आमदारकडे? मग
गेलता आमदारकडे जा गाठी बिटी घेतलं पर कोणी येऊ शकलं नाही इकडे.
कोण आहे आमदार, कोण आहे?
आमदार यशवंत माने.
बर. किती वेळा गेलतो?
एक दोन तीन वेळा गेलता.
मग काय म्हणणं आलं त्यांचं?
काय येतो येतो म्हणायचे येत नव्हते.
बर. मग आत्ता?
आता एकच हेलपाडा केला राजू खऱ्यांकडं.
हां.
की लगे एक दोन वे- दो दोन हेलपाड्यात लगे रस्ता झाला.
बर.
हं.
घडले का असं कधी
घडलं नाही पर घडू शकलं ना हं.
बर बर बर. अहो, नाव काय आपलं?
माझं नाव मोहन वाघ.
बर. काय करताय आपण?
मी शेती करतोय.
बर.
हां.
किती एकर शेती
अं, शेती दोन एकर आहे.
बर.
हो.
काय आहेत का शेतकरी दिवस आहेत का आता
अं, आता तुम्ही बघता ही डोळ्यानं.
बर.
कधी अं, दर आहे तर कधी नाही असं परिस्थिती आहे सगळी. मग काय करायचं काय अशा अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला अं, म्हणजे लयच हालाकीचे दिवस काढावं लागतात.
शेतकऱ्याला प्रामुख्याने काय रस्ता आणि पाणी हे महत्त्वाचं असतंय
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा रस्ता. दळणवळणाची व्यवस्था जर व्यवस्थित असेल तर पाण्याला जा हो का रस्ताच नसेल तर पाण्याला कसं जायचं?
हां हां. हां बर.
आणि महत्त्वाचा रस्ता आणि त्याच्यानंतर पाणी, हे दोन मुद्दे इतकं महत्त्वाचं आहे. तर पर मला तर वाटतं बघा, रस्ता ही अं, माणसाला गावाला गाव जोडतो तसं माणसाला माणूस जोडतो तसं गावाला गाव रस्ता जोडतो.
हां. बर.
आणि रस्ता करून दिला खरे साहेबांनी हे एक लय महत्त्वाची अत्यंत म अं, आनंदाची गोष्ट आहे. तर अं, अशा परिस्थितीमध्ये खरे साहेबांना अं, येणाऱ्या विधानसभेमध्ये खरंच आम्ही सतरा गावं फुल पाठिंबा देणार आहोत.
हां. मग काल तर ते सतरा गाव फुलचिंचोली गावात एवढा कोठ्यावरीचा निधी नारळ फोडला विकास काम केले कुदळ मारला.
अ, हो ते ते कसं आहे मोठमोठ्या लोकांचा अं, म्हणजे नुसतं दाखवायचा हे देखावा आहे ते हं.
बर काल म्हणजे न- आमदारांनी पण नारळ फोडलेलं ते काय काय होतं
ना नारळ फोडले की मग लय बार नारळ फोडले की आता ह्या वरच्या रस्त्याचा पण नारळ फोडलाच होता कुठं रस्ता झालाय कुठं कुठं झालाय रस्ता जरा पाऊस पडला का टायर पॅक होते ती शेतकऱ्याची अपघात दूध वाढायला जायला येत नाही घालायला येत नाही.
बर. झालं नाही का ते रस्ता हां हां. बर. मग तुम्ही आता काल आमदार यशवंत माने आलते मग तुम्ही विचारलं नाही का तुम्ही मग नारळ फोडला आणि तुम्ही रस्ता का झाला नाही म्हणून?
विचारलं. अहो, अबे, अहो भेटूच येतात नाही ती म- ब- बोलू बोलून बघू बघून करते ती दुसरी लोक पोटारी.
मग तुम्ही विचारायला पाहिजे की तसं.
विचारायला पाहिजे पण तिथंपर्यंत जाऊ येऊ बी देत नाही ती.
बर.
आणि अं, जरी कधी जायचा चान्स आला तरी ते म्हणते बघूया करून टाकू तुमचं काम असं बोलल्यावर काय त्यांना काय आपणाला कान धरता येतो त्यांचा काय करता येतं?
बर. हे आता बरं आता ते सो सो खर्चाने रस्ता करून दिला की.
स्वखर्चाने करून दिला रस्ता ही आणि अं, इतक्या लवकर करून दिला की अं, लय चांगलं वाटलं.
हां.
अं, अजिबात वेटिंगला कसलंच ठेवत नाही तरी स खरे साहेब. जे माणूस
बरं बरं ते कुठे कुठल्या आमदार नाहीत कुठल्या जिल्हा परिषद सदस्य नाहीत काय नाहीत ते कसं हां
हो हे एक लय जमीची बाजू घासातला घास काढून देणे आणि अं, आपल्याबरोबर दुसऱ्याचं पण अं, भलं करणे ही एक त्यांची जी प्रवृत्ती आहे ते खूप खूप म्हणजे अं, चांगले आहे छान आहे.
हां हां. मग दुसरं नेता मोहोळ तालुक्यात आहे का असं बाबा जे हा के- केलाय रस्ता असं झालाय सो खर्चाचा आहे का रस्ता?
अं, मोहोळ तालुक्यात आत- आता ह्या दोन विधान दोन तीन विधान परिषदेला अं, विधानसभेला जोडले ते बरं काही सतरा गावं त्याच्या अगोदर पंढरपूर तालुक्यातले नव्हते ना हे आता म, दोन विधान परिषदा झाल्या ते चौथे टर्म आहे वाटतं हां तर ह्या चौथ्या टर्मला तर कोण कोण सुद्धा फिरकले नाही आतापर्यंत कोण सुद्धा नाही.
बर. हां. हे चौथं term आहे. आता हे हां. हां. बर.
अहो असा करून देणारा ढाणेवाग एकच फक्त खरे साहेब.
बर.
हो असं इ- इतकं करणारा नाही इतकं कोणी सुद्धा करू शकत नाही.
आहेत का गावात विकास कामं तर आहेत का आमदाराकडनं? ते एक रस्ते जर तुमचा रस्ते जर पण बाकीचं तुमचं एक दिलं नसेल पण बाकीचं दिलं असतील की.
आमदार हं. अहो जाऊ द्या तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो काय सुद्धा नाही बघा नुसतं नारळ फोडायला नारळ आहे इथं.
हां.
ती अं, आ, नारळा नारळ आणायला काय लागतंय हार आणायला काय लागतंय?
बर.
आणायचं हा नारळ आणायचा हार आणायचा एक बोर्ड तयार करायचा लावायचा आणि अं, उद्घाटन करून निघून जे जायचं ते पुन्हा कोणाचं गाठ नाही ना भेटणार.
हां. हां. बरं आता कशात उद्घाटन झालंय प- फुलचिंचोली गावात आमदार माने आल्यावर?
अं, आता काय तेवढी मला लई माहिती नाही बरं का पण अं, आलंय निधी जा दिलाय अमकं झालंय तमकं झालंय पण हे नाही काय तत्व आहे त्या बघा आता ज्या म सातशे कोटी दोन हजार सातशे कोटी निधी अं, कुणी अं, आख्या मोहोळ तालुक्याला आला काय मोहोळ तालुक्याला तालुक्याला अहो म, तुम्हाला सांगतो तसलं ते हे टाकलं असतं की प्रत्येक अं, रस्त्यावर काय हां पेवर पडला असते दोन हजार सातशे कोटीमध्ये.
बर. बर. अ- असं कसं म्हणताय दोन हजार सातशे कोटी निधी आणला म्हणजे. हां मग मोहोळ मोहोळ विधानसभेतील लोक जे आहेत ते इकडे ते त्या गाव पेवर लोक म्हणताय. बर बर हां हां
दोन हजार सातशे कोटीतलं अं, शंभर कोटी सुद्धा खर्चाला आलं नसत्याला.
बर मग काय मग हे सगळं
मग काय आहे तर? हे काय नुसतं दा- दाखवाय म्हणतो तर दाखवायचा.
बर मग आता आता तेच आता उभा उमेदवार म्हणून उभे आहेत की आता पुढे यशवंत माने आता
दुसरं काय सुद्धा नाही. यशवंत माने जरी उभे असले तरी अं, मी आत्ताच भीमा कारखान्यावरून आलो तिथं अं, बसल्यावर मला फोन आला होता बालाजीचा.
हां हां
फोन आला आणि मला म्हणजे खरे साहेब येणार आहे ते लवकर या.
बर
मग तिथं अं, नाव काढल्या काढल्या औंढी वगैरे हे गाव आहेत की नाही तिथल्या गा औंढी गावातला एक मिस्त्री म्हणला लय मग आमच्याकडे तर तुम्हाला दो एक वर्ष दीड वर्ष झालं खरे साहेबाचा कामाचा धडाका चालू आहे म्हणत होतो.
हां बर
औंढी गावामध्ये मी आता अं, म्हणजे प्रॉपर मोहोळ तालुक्यातलं गाव हे आमची दत्तक गावात राहते.
बर बर
पण प्रॉपर मोहोळ तालुक्यातलं गाव म्हणत म- त्या गावचा मा नागरिक म्हणत होता शंभर टक्के करायला पाहिजे आपण सगळ्यांनी मिळून करायचा.
होईल का बदल बदल होईल का यावेळेस अहो कसं म्हणताय ब त्या काय झालं काय नाही अं, काय म्हणा ते हे तुम्ही आता बदल व्हायचं म्हणताय पण आता ते बारा वाड्या ही आहे ती आहे कसं त्या प- पाटील आहेत की राजन पाटील त्यांच्या पाठी बक्कनपणे उभा आहे ते पाठीमागं
हं. ते बारा वाड्या अहो तुम्हाला तुम्हाला सांगतो बारा वाड्या आहेत का नाही त्या बारा वाड्याला ही सतरा गावं जी आहेत ती का हे पूर्ण उरते
हां. हां बर होतं एका म- एका शिक्यानं होईल का मतदान असं वाटतंय का?
हो. अं, तो एका शिक्क्यान एका शिक्क्यानं मतदान होणार.
असं कसं म्हणताय तुम्ही सगळे आता
अ- अहो एक एक तुम्हाला सांगतो की मी पंच्याहत्तर टक्के तर मतदान या अं, सतरा गावातलं होणार बा खरे साहेबांना.
बर.
पंच्याहत्तर ऐंशी टक्के.
बर
हो. म्हणजे न नव्याण्णव शंभर टक्के म्हणणं चुकीचं आहे.
मग ते काल उद्घ काल काल उद्घाटनला आलते तेव्हा उद्घाटनला कोणी आमदाराच्या कुटुंबातलं कोण सदस्य नाही. काय असेल कारण त्या पाठीमागं नेमकं
कुठल्या उद्घाटनात आलं ते?
ते आता तुमच्या गावात फुलचिंचोली चालते की हा त्यामध्ये कोण सदस्य कोण आलं त्यांच्या कुटुंबातलं किंवा स्वतः कोण आले दिसून आलं नाही काय कारण आहे त्या पाठीमागं नेमकं यशवंत माने यांनी जे आलते परवा दिवशी नि- ते विकास निधी करायला त्यावेळेस ते राजन पाटील साहेब म्हणा किंवा कोण दुसरे कोणी म्हणा त्यांच्या कुटुंबातले कोण कोण आलं नाहीत की तिथं
फुलचिंचोलीमध्ये हां. अं, कोणचा आमदार? अनगर यशवंत हां हां हां. हम्म. ते तर ते त्यांचा ब- विकास कामाला विरोध आहे ना.
बर.
विकास काम करू देत नाही ते.
कोण
ह्याच्या अं, राजन पाटील पाटील त्याचं विकास काम अजिबात न- शेतकऱ्यांचं गोरगरिबांचं हालच उठलं पाहिजे असं त्यांच्या डोक्यात आहे एक.
बर
कारण ते कधीसुद्धा बघा तुम्हाला सांगतो ह्याच्या अगोदर रमेश माने आमदार होते.
हां
त्यांना पण त्यांनी आडपाया टाकलाच होता.
बर.
आता खरे साहेब कामं करतेत यशवंत माने कामं करतेत यशवंत मान्याला तर काय त्यांचा सपोर्ट आहे काय? चांगलं काम अं, कारण ज- ते लय मोजकं द्यायला द्यायला होते शेतकऱ्यांना किंवा गोरगरिबांना.
बर. बर.
ते असं भरभरून पाची बोटं तुपात घालूच देत नाही ते अजिबात.
बर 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 या इकडं काय आजोबा नाव काय या इकडं आजोबा तुम्ही
कुंडलिक डोंगरे
बर इकडे समोर आहे, समोर या. काय म्हणताय?
कुंडलिक डोंगरे विटे हां
गाव विटे बर काय ह्या रस्त्यावरची परिस्थिती काय होती पहिले
काय एक का चिखलात घालायचा आणि एक काढायचा होता पाय पावसात तर जायला येत नव्हतं एकसठ
बर. तुमचं वय किती आहे आता एक एकसठ साठ वर्षात रस्ता झालाय कधी कुठं कुठं केलाय का केलं नाही
कुठंच नाही क- लय क- रस्ता करायला त्याला माणूसच लागतो तसा ना हां.
बर
जमू देत नाही ते मोठं पुढरे हा.
बर कोण मोठं पुढारी कोण आहे काय नाव घ्या की काय कोण आहे?
कोण असतील ते गावातलं काय त्याला गावानं काय करायचं नावानं
कोण आहे बर. किती लोक आहेत ह्या वस्तीवर असे
शित्त बघा जवळजवळ शंभर ते दीडशे मतदान आहे हा मतदान आहे हा
बर बर हां हां मग आता काय होईल इथलं
इथलं सगळं पडणार की खरे साहेबाला
कुणाला का रस्ता दिलाय म्हणून
रस्ता दिलाय म्हणून बी ना आधी बी
अहो आता परत आता तिथली तुमचा रस्ता समजा आता म यशवंत माने साहेब जर आले तर तुमचा कॉन्क्रीटचा रस्ता करून देतो म्हणल्यावर
माने साहेबाला उभा राहील त्या टायमाला म्हणलो तर तिकडं कशाला पळताय इकडं लय मत आहे ते इकडं ह्या वस्तीला एक बारचाला आल नाही मी स्वतः म्हणलोय हा स्वतः आता येते की आता येऊन काय करायचं इष्टी गेली की तवर हात वर करून काय उपयोग आहे <laughs> इष्टी गेली एष्टी
बर आलं नाहीत काय बर मग आता येतील की आता काय दिवसात? हां बर आहे का कामं दिसतील का तालुक्यात आहे का कामं होतील का
ते आमच्याच तर गावात काय नाही बघा त्याचं तालु तालुक्याचं तर काय मोहोळकडे आम्ही कशाला जातोय बघायला
ता- गावाजवळ तालुक्याचं ऐकून आहे का नाही तुम्ही कधी तर चक्कर मारायला पाहुणं रावल्याकडे सांगतील काय
पाहुण्या पाहुण्या रावळ्याकडे काय सांगायला हा काय बोलत नाही ते अं.
का काय बोलत नाही ती का काय बोलत नाहीत का बर मग तुम्हाला ऐकून तर आहे का इथं ही कामं झाली ती कामं झाली
काय ऐकून नाही आपण जातच नाही कुठं आमदारचं काम काय अं, सांगेल त्या कामावर आमदार राहील राजनपाटील त्यानं सांगितलं तरच काम नाही तर अं, गेलं हा.
आमदारचं काम कसं आहे पण कोण सांगतंय असं क- असं कसं म्हणताय आमदार आहे किती स्वतः हां मग सतरा गावातनं काय होईल तुमच्या पंढरपूर तालुक्यात
तसंच आहे तसंच आहे हा चांगलं मतदान होणार खरे साहेबाला हो.
बघ का खरं साहेबच का
आ, खरे साहेब कामाचा माणूस आहे ना हा
बर मग आमदारांनी सातशे दोन हजार सातशे कोटी निधी आणला की
आ, ते गेला असेल तिकडेच
कुठं
तिकडं आमदारकडेच कोणतं म्हणताय
कुठल्या आमदारकडे दोन हजार सातशे कोटी निधी यशवंत माने आमदार साहेबांनी आणलाय
आ, मग इकडं निदान आ, आ, सगळ्यात आ, सतरा गावाला नुसतं पन्नास कोटी दिला असतं तर गा गादी टाकायची रस्ता झाला असतं की मग
बर नाही तर दिलं रस्त्याचं काम बिम काय
हे काय सुद्धा नाही ते सांगितलं तर ते तसलं फपूट आणून टाकलंय रस्त्याला गेल्या वर्षी आणि चिखलात गाड्या सुद्धा जाय नाही त्या त्याच्यावरनं घसरा घसरी घसरा
कधी टाकला होती बर. तुम्ही जायला पाहिजे की हक्कानं उलट
अग दोन तीनदा गेलो काय सारखं तिथनं ऑर्डर सुटले ह्याचं काम नाही बघा हम्म हानगरण.
बर मग तिथनं म्हणजे कुठनं अनगर नव्हे बर बर या बालाजी वाघ गाव कुठलं आपलं
बालाजी वाघ विटे आम्ही फुलचिंचोली आणि विटे शिववर राहतोय हम्म.
बर काय आहे रस्त्याची परिस्थिती कशी होती पहिली
इथं काय माणूस जर एखादा आजारी पडला तर त्याला दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर जायची पंचायत होती एखादं डिलिव्हरीचं पेशंट जर असला की न्यायची मुश्किल होती इतकी अवस्था रस्त्याची वाईट होती
हां बर हां. मग तुम्ही आमदाराला चालू आमदार विद्यमान आमदार सांगितलं नाही
चालू विद्यमान आमदाराचं काय सिस्टीम आहे तिथं फक्त पुढे लोक आहेत ती सर्वसामान्य माणसाला जायला त्यांच्यापाशी संधी नाही येऊच देत नाही ते.
हां का
सर्व
मग मतदानला मग मतदानला येतील की तुमच्यापाशी
फक्त ते पुढे लोक खालची त्यांची एजंट लोक ही पाठवते जावा समाधान करा.
बर.
अहो हे राजूभाऊ खरेगड आम्ही आज गेलो आणि उद्या ह्या रस्त्याचं काम चालू झालंय.
हां
ही जर माणूस मागच्या पंचवार्षिकला असता ह्या मोहोळ तालुक्याचा काय अपलट झाला असता आणि महाराष्ट्रात हे गाव ही तालुका विधानसभा गाजली असती.
बर
अरे ह्या माणसानं काय काय अपलट केला आज आमच्या अंगावर काटा येतोय. कारण ह्या शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे ही मजल्यात ब ए सीमध्ये बसून कळत नसते. तसं ग्राउंड लेवलला जावं लागतं. हे काम फक्त राजू खऱ्यानं केलेलं आहे. हे असं होत नाही कोणाला.
बर
अहो ही यशवंत माने तुम्ही आता म्हणताय दोन हजार सातशे कोटी निधी दिला आहे ही निधी कोणाला दिला आहे अहो हे राजन पाटलानं काय केलं बारावाड्याचा विकास केला आहे बारावाड्यात पैसे दिले तर.
कोणाला दिला बर काय काय झालं बरं बारा बारा विकास काय काय झाला
आ काय त्यांचे कुठं रस्ते केले असतील ते त्यांची त्यांना माहिती आहे. आम्ही ते बघत पण नाही काय कारण नाही.
बर.
कारण त्या यशवंत मान्याला जर सर्वसामान्य माणसाची जर गरज असती किंवा त्याची काय गरज आहे जर त्याला कळले असती तर यशवंत माने आज इथं पोचला असता राजू खरेच्या अगोदर.
बर.
पण त्याला हे सर्वसामान्य माणसाची अडचणी जाणून घ्यायचा प्रश्नच नाही त्याला.
काल परवाशी आलतेच की तुमच्या गावात मग?
आलते ना आमच्या गावात आले ग्रामपंचायतनं कार्यक्रम घेतला खाली गाळे बांधले तर गाळ्याचं पाच पाच लाख रुपये डिपॉझिट घेतले तर खालच्या गाळ्यांचं. वर बिल्डिंग बांधलेली आहे.
म्हणजे ते ग्रामपंचायत म्हणताय ग्रामपंचायत उद्घाटन झालेलं.
ग्रामपंचायतचं उद्घाटन नवीन हा हो नवीनच उद्घाटन झालेलं आहे.
नवीन बा नवीन बांधण्यात आलं. हां हां हां. बर बर काय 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 परिस्थिती आहे त्याची
ती ग्रामपंचायतचं गाळे बांधलेत खाली खालच्या मजल्यावर.
हां. हां.
आणि प्रत्येक गाळ्यावाल्याकडून पाच पाच लाख तीन तीन लाख चार चार लाख रुपये डिपॉझिट घेतलेला आहे.
बर
ते गाळे बांधले तर वर बिल्डिंग बांधलेले आहे.
बर.
आणि परवा मी पत्रकाराला विचारलं आमच्या गावातल्या तुला का पंधरा कोटीची जाहिरात लावली आहे म्हणलं बातमी लावली आहे.
हां. हां.
काम गावात कुठं ती पंधरा कोटीची कामं दाव म्हणलं मला.
बर हां.
अहो ते अंबाबाईचं मंदिर इतकं उंच मंदिर आहे. आम्ही पाच वेळा यशवंत मानेला तिथं आणलं.
हां
एकदा काम केलं नाही. परिस्थिती काय आहे तुम्हाला सांगतो आसपासचे दहा घरं आहे ती. जर ती मंदिर जर ढासळलं तर तिथली लोक सगळी मरून जातील. इतकी परिस्थिती आहे. अशा वा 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 वाज्या शिळा आहे त्या. दीड दीडशे किलोच्या पाचशे किलोची वजनाची दगड आहे ती. मग त्या पुरातत्व विभागाकडे जाऊन पाठपुरावा करा. ह्याचं नियोजन लावा. तुम्ही सांगाल तिथं आम्ही येतो.
हं, हं.
अजिबात काय लक्ष दिलं नाही. आज त्या माणसाची जर जीवितहानी झाली तर त्याला कोण जबाबदार आहे? तर यशवंत माने जबाबदार असेल.
बर.
एक तर त्यांनी हे काम करायला नको होतं तिथे यायला नको होतं.
मग ग्रामपंचायतीला निधी सरकारने दिलाय की तुम्ही गाळ्याचं म्हणताय गाळ्याचं पाच पाच लाख घेतलंय
सरकारने निधी दिला आहे. ग्रामपंचायत गाळे खाली बांधलं आणि वर बिल्डिंग बांधली. आयत्या ह्याच्यावर आयत्या बाजावर हे बाळातीन झाला आहे.
बर
हा ही वस्तुस्थिती बघा त्याची. का परवा ग्रामसभा झाली ग्रामसेवकाला विचारलं आम्ही अरे ही निधी कुठं आहे? दावा आम्हाला.
हां हां काय म्हणले
ग्रामसभा कोंडाळून टाकली लगेच. आणि लगेच दोन दिवसात कार्यक्रम घेतला.
बर.
अहो ग्रामपंचायतचं किती सदस्य? तेरा सदस्य येतं त्यातलं पाच सहा ग पाच सहा मेंबर ग तिथं गैरहजर होतं कार्यक्रमाला येऊ शकलं नाही तर.
बर.
तिथं सुद्धा अंतर्गत वाद आहे.
मग त्या माणसाला गरज पाहिजे का नको शेतकऱ्याची मतदाराची? शेतकऱ्याला आज काय गरज आहे? त्याला काय अडचण आहे? ही जाणून घेतली पाहिजे.
येतील की आमदार ते येतील की तुमच्या
आता येऊन काय करताय मला सांगा तुम्ही. इतके दिवस कुठे गेली? आज चार वर्ष आली नाही त्यांना आता येते काय ती? येऊ शकत नाही ती त्यांना आदेशच नाही तसा.
आणि निधी निधी
यशवंत मानाचं काम काय आहे तुम्हाला सांगतो. प्रत्येक गावात मुचकी माणसं आहे ती पुढारी लोक. तेवढी मुचकी तोंडाला धरताय तेवढीच पानं पुसतंय त्यांचे कामं करतंय त्यांच्या घरापतोर रस्ता करतंय.
बर.
सर्वसामान्य मला सांगा तुम्ही कुठं त्याचा रस्ता झालाय.
बर. ह्या रस्त्यासाठी गेलता का तुम्ही?
या ह्या रस्त्यासाठी चार वेळा गेली ती. चार वेळा तिथे गेलेलो आहे आम्ही.
बर.
फोन तीन चार वेळा. मराठा आरक्षणासाठी तर मी दहा वेळा फोन केला आमदार साहेबाला.
बर.
बालाजी वाघ बोलतोय मला ते मराठा आरक्षणाचं काय करताय तुम्ही आमच्या मतदारसंघाचा आमदार आहे.
हां.
तर त्यांनी एक शब्द चक्र काढला नाही.
बर.
अहो या राजू खरेंना आम्ही नुसतं म्हणलं आम्ही त्या अंतरवलीला जाणार आहे आमचं मनोज जरांगेचं काय दहा गाड्या दिल्या हो भावने एका नुसत्या फोनवर.
बर.
त्याला मनात न लागतं हो असं वर्ण होत नसते त्या गोष्टी.
बर.